सावंत सरांना विनंती करते की त्यांनी मार्गदर्शन करावं.
आजच्या कार्यशाळेचे प्रमुख अतिथी राज्याचे माजी अर्थमंत्री, गृहमंत्री आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय ललितजी गांधी, आदरणीय नीताताई, आदरणीय रवींद्रजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच सन्माननीय उद्योग क्षेत्रातले दिग्गज मंडळी, असोसिएशनचे सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम M A C C I एचे मनापासून आभार मानतो की गेली कित्येक वर्ष उद्योजकांना आणि व्यापाऱ्यांना ज्या काय अडीअडचणी येतात त्या सोडवण्याच्या दृष्टीनं अतिशय प्रामाणिकपणानं ललितजी आपण काम करता. शासनाला देखील याची मदत होते. उद्योग विभाग चालवत असताना तुमच्याकडनं नवीन नवीन कल्पना आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना सापडतात आणि त्याच्यातनंच उद्योग विभागाला एक वेगळ्या पद्धतीची चालना देण्याचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता करत असतो. आज इथं आल्यानंतर रवींद्रजी तुमचं पण गुपित कळलं, पण मी जरी उद्योगमंत्री असलो तरी तुम्ही जसे जयंत पाटील साहेबांच्या बाजूला बसलेले आहात तसेच कायम बसून राहा, मला काही अडचण नाही. कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही मानसिकता आहे. कोण कोणत्या पक्षामध्ये काम करतो त्याच्यापेक्षा आपल्याला सांगली जिल्ह्याला पुढे न्यायचं आहे, आपल्याला महाराष्ट्राला पुढे न्यायचं आहे, ही भावना घेऊनच मी असेल, जयंत पाटील साहेब असतील, तुमचं असोसिएशन असेल, हे प्रामाणिकपणानं काम करत आहे. त्याच्यामुळे मला आणि जयंत पाटील साहेबांना माहिती आहे की आचारसंहितेच्या कालावधीतच राजकारण करायचं असतं आणि आचारसंहितेचा कालावधी संपला की राजकारण थांबवून महाराष्ट्राच्या विकासासाठी झटायचं असतं. आणि मगाशी साहेब असं म्हणाले की त्यांनी आणि मी एकत्र काम केलं. त्याच्या पुढे जाऊन सांगतो की माझ्या राजकीय जडणघडणीमधले चढ उतार आणि या राजकारणामध्ये लहानाचा मोठा होत असताना मला जयंत पाटील साहेबांनी बघितलेलं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की ही सगळी जी मंडळी आहे ही महाराष्ट्राच्या विकासासाठी, उद्योग क्षेत्रासाठी अतिशय महत्त्वाची कामगिरी करतात आणि म्हणून राजकारणाच्या पलीकडे जाऊन हे तुम्ही असोसिएशन चालवताय. राजकारणाच्या पलीकडे जाऊन बघा, राजकारणाच्या पलीकडे जाऊन तुम्ही असोसिएशन चालवताय म्हटल्यानंतर चंद्रकांत दादांचं आगमन इथं झालेलं आहे.
शिक्षण मंत्री तथा पालकमंत्री सांगली महाराष्ट्र राज्य यांचं आगमन झालेलं आहे. शैक्षणिक आणि राजकीय दोन्ही पासून स्वागत.
मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या विकासाला, महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्राला पुढे जर न्यायचं असेल तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा व्यासपीठाची आवश्यकता आहे. म्हणजे मी देखील इथं आहे, चंद्रकांत दादा आहेत, जयंत पाटील साहेब आहेत. आपण जर प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करायचं म्हटलं तर आम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे की या राजकारणामध्ये ह्या सगळ्या गोष्टी मागे पडू शकतात. आणि म्हणून ज्या काही मागण्या आज ललितजी तुम्ही केल्या आहेत, रवींद्रजींनी केलेल्या आहेत, सगळ्याच आमच्या नीताताईंनी केलेल्या आहेत, या आपण टप्प्याटप्प्यानं सोडवू शकतो. पहिली आपली मागणी, या इंडस्ट्रियल एरियामधले सगळे रस्ते हे अतिशय चांगल्या पद्धतीनं चकाचक झाले पाहिजेत अशी तुमची भूमिका आहे. मगाशी देखील आल्यानंतर साहेब तुम्ही मला विचारलं एम I D सीकडे लक्ष द्या. मी देखील जयंत पाटील साहेबांच्याच तसं तालमीत तयार झालेलो आहे. त्याच्यामुळे मी एकदा शब्द दिला की त्याच्यात हा पूर्वी म्हटलं झालं, पूर्वी त्यांच्या तालमीत तयार झालो, आता तुमच्या तालमीत तयार होतोय. एखाद्याच्या जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर समोरच्याने एखादी मागणी जर केली तर लोकप्रतिनिधी त्या मागणीचा री ओढतो आणि ती मागणी झालीच पाहिजे अशा पद्धतीची भावना व्यक्त करतो. म्हणून तुम्ही एअरस्ट्रीपच्या बाबतीमध्ये खऱ्या अर्थानं अडचण काय हे देखील सांगितलं. पूर्वीचे एअरस्ट्रीपचे नियम आणि आताच्या एअरस्ट्रीपचे नियम याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आणि म्हणून ताई तुमची भावना मनापासून मी समजू शकतो, सगळ्यांची भावना मी मनापासून समजू शकतो. एअरस्ट्रीप जर करायची असेल तर चांगल्या लांबीची असली पाहिजे, चांगल्या रुंदीची असली पाहिजे, त्याच्यासाठी रडारची सुविधा असली पाहिजे. या सगळ्या सुविधा जर आपण करू शकलो तरच सांगलीसारख्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे एअरपोर्ट होऊ शकतं. पण मला असं वाटतं की सांगलीकरांनी याचा विचार करणं गरजेचं आहे. आज ललितजी कदाचित ते कोल्हापूरचे आहेत म्हणून बोलले असतील की कोल्हापूरचं एअरपोर्ट जवळ आहे. एखाद्या एअरपोर्टवर कसा परिणाम होतो हे बघणारा मी एक कार्यकर्ता आहे. मी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला एअरपोर्ट झालंच पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आम्ही डीजीसीए कडे घेतली आणि चिपीचं एअरपोर्ट सुरू झालं. त्यावेळी गोव्यामध्ये मोपामध्ये एअरपोर्ट सुरू होतो, एक मनोहर पर्रीकर साहेबांच्या पुढाकारानं त्यावेळी ती लँड ॲक्विजिशन झालेली होती आणि मोपाचं एअरपोर्ट सुरू होणार आहे ही कल्पना महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना राज्यकर्त्यांना आम्हाला दिलेली होती. परंतु सिंधुदुर्गामध्ये एअरपोर्ट झालंच पाहिजे झालंच पाहिजे ही मागणी होती. सिंधुदुर्ग पर्यटनाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा जिल्हा आहे म्हणून आम्ही एअरस्ट्रीप केली, आम्ही विमानतळ बांधलं, आम्ही त्याचं प्रायव्हेटायझेशन केलं आणि I R बीला आम्ही ते विमानतळ चालवायला दिलं. त्याच्यानंतर साहेब मोपाचं एअरपोर्ट झालं आणि आज परिस्थिती आता अशी झालेली आहे की मोपावरनं दिवसाला शेकडो विमानं ही आंतरराष्ट्रीय दर्जावर पाठवली जातात, आंतरराष्ट्रीय दर्जातनं आपल्याकडे येतात. डेमॉस्टिक आपल्या जी आंतरराष्ट्रीय विमानं तर जातातच, पण आपल्या भारतामधली जी विमानं आहेत त्याची देखील संख्या ही दाभोळ विमानतळापेक्षा मोपा विमानतळावर जास्त आहे. आणि याचा परिणाम काय झाला?
मोपा एअरपोर्टच्या अगोदर सिंधुदुर्ग एअरपोर्ट सुरू झालं, परंतु आता सिंधुदुर्ग एअरपोर्टमध्ये फक्त एकच विमान होतं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा उद्योजकांनी विचार केला पाहिजे की आपण ज्यावेळी एखादी मागणी करतो ती पुढे जाऊन व्हायबल होणार आहे का, फिजिबल होणार आहे का, याची देखील चर्चा आपण पुन्हा एकदा सगळ्यांनी मिळून करू. सांगलीला एअरस्ट्रीप झाली तर आम्हाला देखील सगळ्यांना फायदा आहे, फायदा नाही अशातला भाग नाही, परंतु याच्या पुढे जाऊन देखील आपण कुठेतरी चर्चा करण्याची आवश्यकता आहे. रस्त्याचा विषय आपण या ठिकाणी मांडला. रस्त्याचा विषय मांडल्या मांडल्या मी माझ्या कार्यालयातून त्याची टिप्पणी मागून घेतलेली आहे आणि जाताना मी आपल्याकडे देऊन जाणार आहे. याच्यामध्ये मला असं वाटतं की तीन बैठका आपल्या झाल्या आणि शेवटची बैठक तत्कालीन पालकमंत्री सुरेश खाडे साहेबांनी घेतली आणि त्याच्यामध्ये असा निर्णय झाला की तुमच्याकडे एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालामध्ये नगरपालिकेनं आमची एम I D सीचे सगळे रस्ते जे आहेत ते ताब्यामध्ये घेतले आणि आम्हाला पत्र दिलं की आता एम I D सीनं इथं खर्च करण्याची आवश्यकता नाही, याची देखभाल दुरुस्ती आणि सगळा मेंटेनन्स आम्ही नगरपालिकेनं करणार आहोत. आणि अशा पद्धतीचा एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालामध्ये घेतलेला निर्णय हा कदाचित आज आपल्याला अडचणीचा ठरतोय, कारण मगाशी ललित गांधी तिथं बसलेले असताना वेगळं बोलले आणि भाषणाचा भाषणाला आल्यानंतर वेगळं बोलले. रस्त्याच्या बाबतीत मी त्यांना म्हटलं, तुम्ही मला जे काय सांगताय हे तुमच्या सांगलीची एक गोष्ट जर मी करायला गेली तर महाराष्ट्राची पॉलिसी मला बदलावी लागेल आणि करोडो रुपयाचं बर्डन एम I D सीवर येईल. त्याच्यामुळे तुमच्यासाठी खास बाब मी केलेली आहे की सांगलीमध्ये जरी महानगरपालिकेच्या अखत्यारामध्ये मेंटेनन्सची आणि देखभाल दुरुस्तीची भूमिका त्या महानगरपालिकेची जरी असली तरी सदतीस कोटीमधले बत्तीस कोटीमधले काय बत्तीस की सदतीस कोटीचं काहीतरी एस्टिमेट झालं, सदतीस कोटीमधले अठरा कोटी रुपये मी तुम्हाला देतो एम I D C मार्फत. महानगरपालिकेकडनं नऊ कोटी रुपये घ्या आणि नऊ कोटी रुपये तुम्ही उभे करा तरच आपल्याकडचे रस्ते होणार आहेत, कारण तुमच्याकडे एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालामध्ये ही संपूर्ण एम I D C जागा ही महानगरपालिकेनं ताब्यामध्ये घेतलेली आहे, त्यावेळच्या नगरपालिकेने घेतलेली आहे. नाहीतर दुसरा एक आपण त्याला पर्याय काढू शकतो. सध्या आपण नऊ कोटी अडतीस लाखाची कामं जर बाजूला ठेवली आणि आम्ही दिलेले अठरा कोटी आणि महानगरपालिका देणारे नऊ कोटी अशा पद्धतीची सत्तावीस कोटीची कामं आपण जर करण्याचा निर्णय घेतला तर त्याचं टेंडर लवकरात लवकर निघू शकतं आणि नंतर ज्यावेळी नऊ कोटी तुम्ही भराल त्यावेळी आपण नऊ कोटीचं काम करू शकतो. त्याच्यामुळे मगाशी मी एक रुपया कोणाला सांगितलं होता तो माझ्याकडे आणून द्या, कारण मी तुम्हाला त्यावेळी देखील सांगितलं होतं की ह्याच्यावर निर्णय घेतलेला आहे. ह्याच्यावर निर्णय घेतलेला असताना अजून एक वाक्य मी तुम्हाला वाचून दाखवतो, कोणी राग मानू नका. सुरेश खाडे साहेबांच्या मीटिंगमध्ये आपण सगळ्यांनी एकमुखानं असं सांगितलं की शासन हिश्श्याची रक्कम ही पन्नास टक्के मिळाली पाहिजे खास बाब म्हणून. ती रक्कम होते अठरा कोटी सत्याहत्तर लाख रुपये.
मिरज औद्योगिक क्षेत्रातील महानगरपालिका जी येते त्याच्याकडनं आपण पंचवीस टक्के घेऊया असं आपलं फायनल झालं. सुरेश खाडे साहेब त्या बैठकीला उपस्थित होते. त्याची किंमत होते नऊ कोटी अडतीस लाख अडुसष्ट हजार सातशे पन्नास रुपये. आणि क म्हणून जो आयटम होता तो असा आपण त्यावेळी फायनल केला होता की मिरज औद्योगिक क्षेत्रातील उद्योजकांकडनं पंचवीस टक्के रक्कम वसूल करून जर आपण नऊ कोटी अडतीस लाख रुपये भरले तर एकूण सदतीस कोटी अडतीस लाखाचं काम हे आपण करू शकतो. त्याला मान्यता दिल्याचं पत्र देखील माझ्याकडे आहे. मुख्य सचिवांनी जी मान्यता दिली त्याच्यामुळे काम थांबलेलं नाही. त्याच्यामध्ये महानगरपालिकेने पैसे भरले पाहिजेत. मी आता महानगरपालिकेला ताबडतोब सांगेन की त्यांचे नऊ कोटी रुपये भरा, पण याच्यामध्ये कुठेतरी आपण निर्णायक भूमिका घेतली पाहिजे तरच ही रस्त्याची कामं पूर्ण होऊ शकतात. कारण क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चर हे आपल्याला खरं लागू होत नाही. क्रिटिकल क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आपण हे बसवलंय काम. तुम्हाला पन्नास टक्के भुर्दंड नको, अठरा कोटी रुपयाचा भुर्दंड नको आणि महानगरपालिकेचा नऊ कोटी रुपयाचा भुर्दंड नको, म्हणून हे काम आपण बसवलेलं आहे. त्याच्यामुळे मला उद्योजकांना देखील विनंती करायची की आपण पुढाकार घेऊन तुमच्या दृष्टीनं देखील जे काही योग्य असेल ते करण्याची भूमिका भविष्यामध्ये आपण करावी. पण कंडिशनल ते टेंडर काढण्याची जबाबदारी आज राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी स्वीकारलेली आहे, त्याची चिंता आपण करण्याची काही आवश्यकता नाही. मगाशी हळदीचा उद्योग उद्योग इथे फार मोठ्या पद्धतीनं आहे, हळद इथे फार मोठ्या पद्धतीने याचा उल्लेख ताई तुम्ही केला. चंद्रकांत दादांना देखील माहिती आहे की वसमतला हेमंत पाटील म्हणून आमचे जे आमदार आहेत, पूर्वीचे हळद संशोधन केंद्र, तर शंभर कोटी रुपये खर्च करून हळद संशोधन केंद्र आम्ही वसमतला त्या ठिकाणी उभं करतोय. त्याचे अध्यक्ष हेमंत पाटील आहेत, महामंडळाचे अध्यक्ष. त्यांना मी आता व्यासपीठावरनं फोन केला होता आणि त्यांनी आपल्याला आनंदाची बातमी सांगितली की जर सांगलीकरांना त्या संशोधन केंद्राचं उपकेंद्र सांगलीमध्ये जर पाहिजे असेल तर ते तातडीनं मंजूर करायला तयार आहे, जेणेकरून त्या हळदीवर अतिशय चांगल्या पद्धतीचा अजून रिसर्च आपण करू शकतो आणि आहे त्याच्यापेक्षा हळद उत्पादनाचं काम हे सांगलीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं होऊ शकतं. तर ती देखील बैठक मी आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हेमंत पाटील साहेबांना बोलून पाहिजे तर सांगलीमध्ये पाहिजे तर आपण सांगलीमध्ये घेऊ, परंतु त्याच्यामध्ये देखील आपल्याला चांगल्या पद्धतीनं काम करता येईल. आणि मगाशी अजून इन्फ्रास्ट्रक्चरचा जो आपण या ठिकाणी उल्लेख केला त्याच्यामध्ये मागच्या वर्षी आपण सांगलीच्या एम I D सीचे रस्ते करण्यासाठी मला असं वाटतं की एकवीस कोटी रुपये मंजूर केलेले आहेत, बरोबर आहे ना? Kupwad M I D C. त्याच्यानंतर रस्ते आणि पाण्यासाठी चौदा कोटी रुपये आपण दिलेले आहेत. आणि त्याच्यानंतर पहिल्यांदा ऐतिहासिक निर्णय आता आपण सगळ्यांनी मिळून घेतला आणि एम I D C मार्फत जी बस स्थानकाची दुरावस्था होती कॉन्क्रिटीकरणची किंवा तिथल्या रस्त्याची, ते रस्ते करण्यासाठी आपण या महाराष्ट्रामध्ये सहाशे कोटी रुपये दिले होते. त्याच्यातनं सांगली जिल्ह्यातल्या सात बस स्थानकांचं आपण कॉन्क्रिटीकरण केलं, त्याला सहा कोटी सत्तेचाळीस लाख रुपये आपण खर्च केले.
त्याच्यामुळे हे बत्तीस किंवा सदतीस कोटी रुपये जर सोडले तर ऑलरेडी सांगली जिल्ह्याच्या एम I D सीसाठी, कुपवाड एम I D सीसाठी बेचाळीस कोटी रुपये आपण देण्याचा निर्णय घेतला होता आणि त्याची टेंडर देखील झालेली आहे, त्याची कामं देखील प्रगतीपथावर आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी एकत्र येऊन जर काम केलं, सगळ्यांच्या मागण्या आपण चांगल्या पद्धतीनं पूर्ण करू शकतो असं शंभर टक्के मी सांगणार नाही, परंतु जयंत पाटील साहेबांनी आता जी मागणी केली की ज्या परिसरामध्ये उद्योग मोठ्या पद्धतीने यायला पाहिजेत, कोल्हापूरला आले. अजून मी तुम्हाला एक पश्चिम महाराष्ट्रासाठी आनंदाची बातमी सांगतो की साताऱ्याच्या आजूबाजूचा जो भाग आहे, जो सांगलीच्या जवळजवळ येत चाललेला आहे, त्या म्हसवड गावाच्या नावानं आम्ही एक फार मोठी एम I D C करतो आणि त्याच्यामध्ये जवळजवळ साडेचार हजार एकर जागा आम्ही या पश्चिम महाराष्ट्राच्या निमित्तानं नवीन उद्योग आणण्यासाठी ॲक्वायर करतोय. त्याच्या ॲक्विजिशनचं काम देखील पुढच्या महिन्याभरामध्ये आता सुरू होणार आहे. त्याच्यामुळे सांगलीची जागा देणारे जर शेतकरी तयार झाले तर त्यांना पाटील साहेबांनी जसं सांगितलं की जास्तीचे पैसे जर आपल्याला द्यायचे असतील तर तसा कायदा देखील एम I D सीने केलेला आहे आणि त्याच्यातनं जास्त पैसे आपल्याला शेतकऱ्यांना देखील देता येईल. आणि अजून एक आम्ही निर्णय करण्याच्या मनस्थितीमध्ये आहोत की एम I D सीचं ॲक्विजिशन म्हटलं किंवा कुठच्या प्रकल्पाचं ॲक्विजिशन म्हटलं तर अशी एक शंका निर्माण होते की पूर्वी कुणीतरी जागा घेऊन ठेवलेल्या आहेत आणि त्या शासनाला घ्यायच्या आहेत म्हणून ॲक्विजिशनची प्रोसेस सुरू झालेली आहे किंवा अन्य काही गोष्टी होतात. तर या निर्णयापर्यंत आम्ही आलोय की ज्यावेळी M I D C chapter six जाहीर करेल त्याच्यानंतर काही कालावधीसाठी खरेदी विक्रीचे व्यवहार हे बंद राहतील. जे काय व्हॅल्युएशन होईल ते थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकार म्हणून आम्ही आता भविष्यामध्ये घेणार आहोत, जेणेकरून शेतकरी आणि एम I D C, शेतकरी आणि उद्योजक यांच्यामध्ये संघर्ष येणार नाही. आणि म्हणूनच उद्योगमंत्री म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे की मी कोकणात येतो, रत्नागिरी माझा मतदारसंघ आहे, रत्नागिरी जिल्ह्यात मी आहे. आमच्यावर एक असं म्हटलं जातं की एखादा प्रकल्प आला की समर्थनाची, पटवर्धन इथे आहे, समर्थनाची कधी समिती साहेब होत नाही, आमच्याकडे संघर्ष समित्या होतात. म्हणजे प्रकल्प कुठचा हा विचारच करायचा नाही. मी दावोसला पहिल्या वेळी, पटवर्धन साहेब ऐका, हे आमच्या फेडरेशनचे अध्यक्ष आहे, दावोसला पहिल्या वेळी ज्यावेळी गेलो तेव्हा एका मोठ्या पोलाद निर्मितीच्या इंडस्ट्रीला मी आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब भेटलो आणि त्याच्यानंतर मी त्यांच्याकडे अशी मागणी केली की रत्नागिरीला माझ्याकडे एक चांगला प्रोजेक्ट आणा. दादा त्यांनी माझी चेष्टा केली. त्यांनी मला म्हणाले की, म्हणजे त्यांनी मला असं सांगितलं की नवीन तू उद्योगमंत्री झालायस, तुझ्यामध्ये ऊर्जा जास्त आहे, उमेद जास्त आहे, तू एक काम कर म्हणाले. मी अनेक वर्ष कोकणामध्ये पोलादाचे कारखाने काढण्यासाठी प्रयत्न केले, भारतामध्ये माझी इंडस्ट्री आहे, युएसमध्ये आहे, युकेमध्ये आहे, युएईमध्ये आहे, सगळीकडे आहे, पण तू एक काम कर, तुझ्या घराच्या बाजूला म्हणाले मोकळी जागा असेल तर पहिली पिठाची चक्की टाक आणि पिठाच्या चक्कीला जर विरोध झाला नाही तर त्याच्या पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये मी तुला पाच हजार कोटीचा प्रकल्प देतो.
सांगण्याचा उद्देश काय की ज्यावेळी प्रकल्प आपण आणतो त्यावेळी प्रकल्पाला संघर्ष करणारे जसे आहेत तसं प्रकल्पाचं समर्थन करणारे देखील उद्योजक निर्माण झाले पाहिजेत. अन्याय होत असेल तर त्याला वाचा नक्की फोडली गेली पाहिजे, परंतु काही कारणामुळे जर विरोध होत असेल, आता अनेक ठिकाणी आम्ही सांगतो की आम्ही पटवून देतो की हा प्रकल्प प्रदूषणकारी नाही. परवा धीरूभाई अंबानी डिफेन्स क्लस्टर नावाचं एक क्लस्टर रत्नागिरीमध्ये होत आहे आणि ते रत्नागिरीमध्ये होत असताना काही लोकांनी सांगितलं त्याला थ्री टायर संरक्षण आहे, त्याला थ्री टायर सिक्युरिटी आहे, म्हणजे हा रेड झोन मधला आहे, तो असा आहे तसा आहे. मी बैठक घेतली आणि मी त्यांना विचारलं प्रकल्प कसला आहे, तर आमच्या लोकांनी सांगितलं तेच माहिती नाही. मग माहिती नाही मग विरोध कशाला, ते पण म्हणाले माहिती नाही. मग म्हटलं निवडणूक आहे म्हणून विरोध होता का? म्हटलं निवडणूक होऊन गेली, मी पन्नास हजार मतांना निवडून आलो, आता जाऊ दे, आता आपण प्रकल्प केला पाहिजे. तर ते म्हटले की प्रकल्प कसला आहे तो आम्हाला सांगा. मग साहेब मी त्यांना सांगितलं हा प्रकल्प तुम्हाला अभिमान वाटणारा असा प्रकल्प आहे की ज्यावेळी सैन्यामध्ये आता वेपन वापरले जातील दोन ते तीन वर्षानंतर, त्याच्यामध्ये मेड इन इंडिया लिहित असताना तो कारखाना रत्नागिरीमध्ये आहे असा त्याचा उल्लेख केला जाईल. म्हणजे सैन्याच्या हातात असणारं प्रत्येक पिस्टल असेल, ए के फॉर्टी सेव्हन असेल किंवा ए के फिफ्टी सिक्स असेल, हे अंबानी ग्रुप आता रत्नागिरीमध्ये बनवणार आहे. मग म्हणाले हे चांगला प्रकल्प आहे, मग आमच्या नोकरीचं काय? म्हटलं हे जर पहिलं विचारलं असतं की माझ्या नोकरीचं काय, आम्हाला नोकरी मिळणार आहे का, तर जवळजवळ सात हजार मुला मुलींना त्या ठिकाणी रोजगार मिळणार आहे. तर मी जयंत पाटील साहेबांना आणि चंद्रकांत दादांना एक शब्द देतो, आमचा एक मित्र आहे डिफेन्समध्ये काम करणारा, त्याची बैठक आपल्या सगळ्यांच्या समवेत येत्या आठ दहा दिवसामध्ये मुंबईमध्ये आपण करू. मला माहित नाही किती कोटीचा प्रोजेक्ट टाकेल, पण त्याला अनेक ठिकाणी जागा पाहिजे, त्याच्यात सांगली देखील आहे आणि त्याला जर जागा ती जर आवडली तर डिफेन्सचा एक चांगला प्रोजेक्ट सांगलीमध्ये देखील होऊ शकतो. अशा पद्धतीची रचना आपण सांगलीकरांसाठी नक्की तयार करू, प्रयत्न करू. नाहीतर मगाशी आल्यानंतर साहेब सांगलीकर फारच जागृत आहेत, प्रत्येकानं विचारलं मिरज एम I D सीचं काय, मिरज एम I D सीचं काय, मिरज एम I D सीचं काय. म्हणजे मी येईपर्यंत चार लोकांनी मला विचारलं की मिरज एम I D सीचं काय, म्हणून मला शेवटी ते कागद आणावे लागले. आणि म्हणून प्रयत्न करू, आणि प्रयत्न करताना पालकमंत्री महोदय इथे आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आपण पाहिजे तर सांगलीमध्ये बैठक लावू, त्या सगळ्या इंडस्ट्री लोकांना मी सांगलीमध्ये घेऊन येईन. पण हे सगळं करताना जर ती इंडस्ट्री इथे येणार असेल तर मगाशी पाटील साहेबांनी जो उल्लेख केला की त्यांच्या मागं आपण सगळ्यांनी ठामपणानं उभं राहिलं पाहिजे, आणि आपण जर त्या उद्योजकांच्या मागं ठामपणानं उभं राहिलो तर आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये फार मोठं एक नेटवर्क उभं राहील, एक इकोसिस्टीम उभी राहील आणि फार मोठं परिवर्तन, आर्थिक परिवर्तन या भागामध्ये होईल. मगाशी उल्लेख झाला की दावोसला पंधरा लाख सत्तर हजार कोटीचे एमओयू झाले. आता आमचा दावोसचा दौरा जो आहे तो तीन दिवसाचा जरी असला तरी बारा दिवस गाजतो.
जायच्या अगोदर चार पाच दिवस, आम्ही तीन दिवस तिकडे असतो आणि आल्यानंतर चार पाच दिवस, असा अख्खा दौरा उद्योगमंत्री म्हणून मला बारा दिवसाचा असल्यासारखा वाटतो. पण यावेळची परिस्थिती अशी आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये बारा लाख सत्तर पंधरा लाख सत्तर हजार कोटी हे शंभर टक्के महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक जी आलेली आहे ती खर्च झाली पाहिजे, अशा पद्धतीची आमची भूमिका आहे. आणि म्हणून जायच्या अगोदर आम्ही काय केलं, जायच्या अगोदर कॅबिनेट सब कमिट्या घेतल्या, जायच्या अगोदर आम्ही लँड अलॉट केली, जायच्या अगोदर त्यांना जेवढा इन्सेंटिव्ह पाहिजे त्याच्यावर आम्ही सह्या केल्या आणि इंडस्ट्रियलिस्टना देखील सांगितलं की तुम्ही ज्यावेळी एमओयू करणार आहात त्यावेळी तुमच्या डोळ्यासमोर जागा असेल, तुम्ही ज्यावेळी एमओयू करणार आहात त्यावेळी तुमच्यासमोर तुम्हाला इन्सेंटिव्ह किती मिळणार आहे ह्याचा आकडा तुमच्याकडे असेल. आणि म्हणूनच तो पंधरा लाख सत्तर हजार कोटीचा जो काय आपल्याला आकडा दिसतो हा खरोखरच महाराष्ट्र असं एक राज्य आहे की बाकीच्या देशाचा अंमलबजावणीचा रेशो, इम्प्लिमेंट रेशो हा पस्तीस ते चाळीस टक्के आहे, पण महाराष्ट्राचा गेली अनेक वर्ष हा रेशो पंच्याहत्तर टक्के, पंच्याऐंशी टक्के आणि नव्वद टक्के या टक्केवारीमध्ये खेळतोय. त्याच्यामुळे जरी आपण म्हटलं की पंच्याऐंशी टक्के गुंतवणूक आपल्याकडे होईल तरी बारा लाख सत्तर हजार कोटीपैकी किमान बारा लाख कोटीची शाश्वत गुंतवणूक ही आम्ही महाराष्ट्रामध्ये पुढच्या तीन वर्षामध्ये करून दाखवणार आहोत आणि त्याच्यातनं दहा ते बारा लाख तरुण तरुणींच्या हाताला काम मिळणार आहे. त्याच्यामुळे त्याच्यातला एखादा प्रकल्प इथं येणार असेल का ते देखील आपण त्यांच्याशी चर्चा करू. मगाशी कापसाच्या बाबतीमधली इथे चर्चा झाली, मला एक आश्चर्य होतं. परवा आम्ही ज्यावेळी मुख्यमंत्री महोदयांसमवेत एका डिफेन्सच्या कार्यक्रमामध्ये होतो, मला तोपर्यंत माहीत नव्हतं की कापसाचे अजून प्रकार कशासाठी कापूस अजून कुठच्या कुठच्या प्रकारामध्ये वापरला जातो. मला आजपर्यंत असं वाटत होतं की फक्त कपडे बनवण्यासाठीच कापूस हे माध्यम आहे, पण तिथे डिफेन्समधल्या इंडस्ट्रीवाल्यांनी सांगितलं की आम्हाला कापसाची हमीभावासकट जर खरेदी करायची असेल तर ती आम्ही शंभर टक्के करू आणि कापूस हा डिफेन्ससाठी वापरला जातो, वस्त्र शिवण्यापेक्षा डिफेन्समधला कापूस जो आहे हा जास्त प्रमाणात आम्ही विकत घेऊ शकतो, अशा पद्धतीची रचना डिफेन्समध्ये देखील आहे. आणि पहिला तो कॉटन हब जो आपण डिफेन्ससाठी कापूस देणार आहोत तो आपण अमरावतीला करणार आहोत. त्याच्यामुळे अशा सेक्टरमध्ये देखील कापूस लागतो हे उद्योगमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा मला कळलं. आणि म्हणून तुमच्या सगळ्या ज्या काही कल्पना असतील, तुमच्या सगळ्या ज्या काही सूचना असतील, त्यासाठी ललितजी काही बैठका लावायच्या असतील त्या बैठका आपण नक्की लावू, परंतु बैठका लावायच्या अगोदर आपण काही जे प्रिपरेशन आहे ते देखील रेडी करू. तुम्हाला जे काय पाहिजे, जे काय आम्हाला करता येणार आहे त्याची एक सूची तयार करू आणि मगच या बैठका घेऊ. परंतु आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी उद्योगमंत्री या नात्यानं आपल्याला एवढंच वचन देतो, एवढंच सांगतो की तुम्ही ज्या काही मागण्या माझ्याकडे केलेल्या आहेत, आमच्या सरकारकडे केलेल्या आहेत, त्या पालकमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली जयंत पाटील साहेबांच्या सहकार्यानं तातडीनं पंधरा ते वीस दिवसामध्ये बैठका लावून कशा पद्धतीने एक एक मागणी त्याची पूर्ण करता येईल यासाठी माझा नक्की प्रयत्न राहील. आज इथे ललितजी मला आपण बोलवलं, रवींद्रजी मला बोलवलं, माझा आदर सत्कार केला त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद देतो आणि केलेला सत्कार फुकट जाणार नाही आणि त्याचा तुम्हाला पश्चाताप होणार नाही हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. धन्यवाद सर.